नेहमी नेहमी मकर संक्रांतीसाठी काय बनवायचं, तिळगुळ लाडू की तिळगुळ चिक्की, तिळगुळ पापडी, तिळगुळ असं काही काही बनवून बनवून कंटाळा येतो. तर आज मी काहीतरी तुमच्यासाठी वेगळं घेऊन आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, आज मी बनवलेली आहे तिळगुळ पोटली. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने ही तिळगुळ पोटली तयार केलेली आहे. तर रेसिपी तुमच्यासोबत मी पूर्ण शेअर केलेली आहे, तर तुम्ही रेसिपी पूर्ण बघाल. बघा किती खुसखुशीत ह्या तिळगुळ पोटल्या झालेल्या आहे. कोणत्याही पिठाचा वापर न करता खमंग आणि खुसखुशीत ह्या तिळगुळ पोटल्या बनवलेल्या आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो फ्रेंड्स, मी मीनाक्षी, Meenakshis Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवले आहेत तिळगुळ पोटल्या. खमंग आणि खुसखुशीत ह्या तिळगुळ पोटल्या तयार होतात आणि झटपटसुद्धा होतात. सहज कोणीही बनवू शकेल अशा ह्या तिळगुळ पोटल्या खुसखुशीत बनतात. तर बघा, खारीसारख्या ह्या तिळगुळ पोटल्या झालेल्या आहे. सोप्या पद्धतीने ह्या तयार होतात. तुम्हीसुद्धा नक्की या मकर संक्रांतीला ट्राय करून बघा, खूपच खुसखुशीत होतात. तर तुम्ही आवाज ऐकून समजले असाल किती खुसखुशीत झालेली आहे तिळगुळ पोटली. आतमधलं सारणसुद्धा छान सॉफ्ट होते. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपण तीळ भाजून घेऊया. तर मी गावरानी तीळ घेतलेले आहे, तुमच्याकडे पांढरे शुभ्र असतील तर ते सुद्धा घेऊ शकता. तर तीळ आपल्याला मंद गॅसवरती छान भाजून घ्यायचे आहे. तर भाजलेले तीळ कसे समजायचे, तीळ भाजल्यानंतर उडायला लागतात कढईमधून आणि छान फुलायला सुद्धा लागतात. तर फुलल्यानंतर आपल्याला हे तीळ प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तर भाजून झालेले आहे तीळ, तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. नंतर भाजायचं आपल्याला सुकं खोबरं. तर मी घरीच किसून घेतलेलं सुकं खोबरं आहे. सुकं खोबरंसुद्धा आपल्याला मंद गॅसवरती परतून घेऊया. तर बघा, सुकं खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे. तर प्लेटमध्ये काढून घेऊया आणि छान थंड करून घेऊया. इथे मी घेतलेले आहे सुके ड्रायफ्रूट. तर त्यामध्ये घेतलेले आहे काजूचे काप, नंतर बदामाचे काप आणि मनुकासुद्धा कापून घेतलेला आहे मी. तर हे आपल्याला मंद गॅसवरती तुपावरती परतून घ्यायचं आहे मनुका फुलेपर्यंत. ड्रायफ्रूट नसेल तरी चालेल, काही हरकत नाही. तर मनुका फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर बघा, भाजून झालेले आहे, तर प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा, इथे मी मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे. त्या मिक्सरच्या पॉटमध्ये आपण संपूर्ण गूळ काढून घेऊया.
तर बघा, मी अशा पद्धतीचा गूळ वापरलेला आहे. तर हा गूळ छान गोडसुद्धा असतो आणि नरमसुद्धा असतो. तर मिक्सरच्या पॉटमध्ये आता तीळ आणि खोबरा किससुद्धा टाकून घेऊया आणि हे कमी जास्त कमी जास्त करून आपण दळून घेऊया. जास्त बारीकसुद्धा नाही दळायचं आणि जास्त जाडसुद्धा नाही दळायचं, मीडियम दळून घ्यायचं आहे. तर बघा, जास्त बारीक दळलं तर आपल्या टाळाला चिटकू शकते, त्यामुळे जाडसर दळायचं आहे. तर हे साईडला ठेवून घेऊया. तर बघा, इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जाडा असला तरी चालेल, काही हरकत नाही. यामध्ये टाकूया चिमूटभर मीठ. कोणत्याही गोळाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ टाकलं तर आणखीन स्वाद वाढते. तर मीठ मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून रोजच्या कणिकपेक्षा सॉफ्ट भिजवून घेऊया, कारण की रवा हा थोड्या वेळाने फुलतो, त्यासाठी आपल्याला सॉफ्टच मळून घ्यायचा आहे. तर बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं सॉफ्ट मळून घ्यायचा आहे आणि 10 मिनिट झाकण ठेवून देऊया, जेणेकरून आपला रवा छान फुलेल आणि सॉफ्टसुद्धा होईल. तर बघा, 10 मिनिट झालेले आहे. तर याला आपण थोडं आणखीन मळून घेऊया. तूप किंवा तेलसुद्धा लावलं तरी चालेल. तर बघा, किती छान सॉफ्ट गोळा झालेला आहे. तेलसुद्धा गरम करायला आहे. सगळे ड्रायफ्रूट आपण तिळगुळमध्ये टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊयात. तर हा मी एकदाच वापरणार आहे. तर याचे खूप सारे आपण गोळे तयार करून घेऊयात. आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी लावायला, तुम्ही मैदासुद्धा घेऊ शकता. आणि याची छान पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. तर मोठी पोळी लाटायची आहे, त्यासाठी मी गॅस ओट्यावरती लाटून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, आपल्या रोजच्या चपातीप्रमाणे लाटून घ्यायची आहे. आणि नंतर या चपातीवर टाकायचं आहे आपल्याला 1 चमचा तूप टाकून घ्यायचा आहे आणि नंतर त्यावरती टाकूया आपण 2 चमचे गव्हाचं पीठ आणि हे छान एकजीव करून घेऊया.
तुम्ही इथे मैदासुद्धा घेऊ शकता. हे तुपाचं सारण आपल्याला पोळीवरती सर्व साईडनी लावून घ्यायचं आहे.
तिळगुळ पोटलीवरचं आवरण छान खुसखुशीत होईल, त्यासाठी मी इथे पीठ आणि तुपाचा वापर केलेला आहे. तर याला आपण आता आपल्याला पोळीला रोल करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, दाखवल्याप्रमाणे करून घ्यायचं आहे. तर पोळी खूप मोठी झालेली आहे. तर मी इथे मधातून कट करून घेणार आहे आणि नंतर याचे ज्या आकाराचे आपल्याला पोटली बनवायची त्या आकाराचा आपल्याला गोळा कट करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला असे गोळे करून घ्यायचे आहे.
हे संपूर्ण गोळे आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि
बघू शकता तुम्ही किती छान लेयर्स आलेले आहे आपल्या पारीला. तर बघा, एक गोळा घ्यायचा आहे आणि नंतर पुरीप्रमाणे लाटून घ्यायचा आहे.
तर बघू शकता तुम्ही, आणि हे सारण आपल्याला यावरती भरून घ्यायचं आहे. तुम्ही याची करंजीसुद्धा बनवू शकता आणि असं हातावरती घेऊन गोल गोल करून घ्यायचं आहे मोदकप्रमाणे आणि संपूर्ण कणिक वरत काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपली पोटली तयार होईल. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे ही तिळगुळ पोटली बनवण्याची आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. तर बघू शकता तुम्ही. तर मी आणखीन एक तुम्हाला दुसरीसुद्धा एक पोटली दाखवते बनवून. थोडीशी कणिक लावून घ्यायची आणि पुरी लाटून घ्यायची आहे. आता हे हातावर न घेता आपण खालीच ठेवून देऊया पुरी
आणि तिळगुळ यावरती टाकून घेऊया
आणि असं हातामध्ये पकडून घ्यायचे आहे दोन्ही साईड आणि थोडं अशी कणिकची आपल्याला घडी घालायची आहे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कणिक जमा करून घ्यायची आहे आणि अशी पोटली तयार करायची आहे. खूप सोपी पद्धत आहे ही. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही तिळगुळ पोटली तयार करू शकता. तर बाकीच्यासुद्धा मी अशाच बनवून घेते. तर बघा तिळगुळ पोटल्या मी 6 ते 7 बनवून घेतलेल्या आहे. बाकीच्यासुद्धा बनवण्याच्या राहिलेल्या आहे. तर 14 ते 15 आपल्या पोटल्या तयार होतात. तर बघा तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर थोडासा तुकडा टाकून बघूया. आता पोटली तळून घेऊया आपण. तेल जास्त गरमसुद्धा नाही करायचं. जास्त जर गरम केलं तर आवरण आपलं वरचं जळून जाऊ शकते. त्यासाठी तेल थोडंच गरम करायचं आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला पोटली तळून घ्यायची आहे. तर खूप छान फुलतात ह्या पोटल्या, खूप क्रिस्पी होतात. बदामी रंगापर्यंत आपल्याला तिळाची पोटली तळून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही किती सुरेख कलर आलेला आहे आपल्या पोटलीला. तर हे आपण काढून घेऊयात. छान खरपूस तळलेले आहे, तर काढून घेऊया. या संक्रांतीला नक्की ट्राय करून बघा काहीतरी वेगळं. तर दुसरी बॅचसुद्धा आपण ह्याच पद्धतीने तळून घेऊया. काहीही वेळ लागत नाही याला तळायला. 4 ते 5 मिनिटामध्ये आपले एक बॅच तयार होते. तर बघा बदामी रंगापर्यंत ह्यासुद्धा आपण तळून घेऊयात मस्तच. तर बघा ही सुद्धा बॅच आपली तळून झालेली आहे. तर बघा संपूर्ण आपल्या पोटल्या तळून झालेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. तर खमंग आणि खुसखुशीत ह्या पोटल्या तयार झालेल्या आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे निशुल्क आहे, कोणताही पैसे तुम्हाला द्यावं लागणार नाही, एकदम फ्री आहे सबस्क्राईब करणे. धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीला.